प्रतिबंधित असलेल्या गुटखा, सुगंधित तंबाखूवर तोफखाना पोलीस स्टेशनचा छापा. गुटखा व सुगंधित तंबाखू, स्विफ्ट कार असा एकूण पाच लाख बारा हजार चारशे छत्तीस रुपये किमतीचा मुद्देमाल पोलिसांनी जप्त केलाय. maharashtra राज्यामध्ये गुटखा, पानमसाला, सुगंधित तंबाखू, मावा, खर्रा व तत्सम अन्न पदार्थाच्या विक्री, साठा, उत्पन्न, वाहतुकीस बंदी घातलेली आहे. सदर अन्नपदार्थ मानवी आरोग्यास हानिकारक आहे. तसेच त्याच्या सेवनापासून वेगवेगळ्या प्रकारचे आजार उद्भवतात, त्यामुळे शरीरास बाधा हानी पोहोचते. तोफखाना पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक आनंद कोकरे यांना बातमी मिळाली की न्यू प्रेमदान हडको सावेडी येथे एक इसम हा पांढऱ्या रंगाच्या स्विफ्ट कारमध्ये maharashtra राज्यात विक्रीसाठी प्रतिबंधक असलेली सुगंधित तंबाखू व गुटखा विक्री करण्याच्या उद्देशाने स्वतःच्या कब्जात बाळगून आहे, अशी खात्रीशीर बातमी मिळाल्याने पोलीस निरीक्षक आनंद कोकरे यांच्या गुन्हेशोध पथकातील अधिकारी व अंमलदार यांनी सदर ठिकाणी सापळा लावून नमूदप्रमाणे स्विफ्ट कार दिसून आली. त्यानंतर त्या ठिकाणी छापा टाकून प्रेमदान हडको येथून आरोपीस ताब्यात घेतलं. तर पंचासमक्ष स्विफ्ट कारची झडती घेतली असता त्यामध्ये केसरयुक्त विमल पान मसाल्याच्या तेरा गोण्या, प्रत्येकी गोणीमध्ये बावीस पुडे, प्रत्येक पुड्यात अकरा पाऊच, व्ही वन तंबाखू असे इंग्रजीमध्ये नाव असलेले बारा पाकिटे, प्रत्येकी पाकिटामध्ये बावीस पाऊच व नमूद स्विफ्ट कार असा एकूण पाच लाख बारा हजार चारशे छत्तीस रुपये किमतीचा मुद्देमाल मिळून आल्याने सदरचा मुद्देमाल व स्विफ्ट कार ही जप्त करण्यात आली आहे. तर आरोपी अनिकेत पोपट दळवी याला अटक करण्यात आली असून पुढील तपास पोलीस करत आहेत. Bureau report, news today twenty four, Ahilyanagar.